स्वामी समर्थ. आज खूप दिवसांनी मी रेसिपी बनवते आहे. रेसिपी म्हणजे आता पावसाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे मस्त कॉर्नचं काहीतरी चटपटीत आपल्याला कॉर्न बनवते. ते मी एका ठिकाणी गाडीवरती पाहिलं होतं. तर हे आता एक मोठं कणीस आहे, कारण की कणीस तर माझ्याकडे मी दोन आणलेली आहेत, पण आता एवढं घरात कोणी खायला नाही आहे, त्याच्यामुळे हे एकच मी घेतलेलं आहे आणि त्याला असं मस्त कापून घेतलेलं आहे. तर चार भाग करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी टोपामध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी मीठ ॲड करते. तर बघू शकता फ्रेंड्स तुम्ही, मी आता त्याच्यामध्ये हे एवढं मीठ घालते आहे पाण्यामध्ये. थोडं आणखीन टाकते. त्याच्यानंतर जे मी कॉर्न कटिंग करून ठेवले होते ते मी त्याच्यामध्ये टाकते आहे, कारण की हे कॉर्न आपल्याला मस्त असे उकडवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, आता मी कॉर्न तिथे उकडायला ठेवलेले आहेत. आता कॉर्न उकडून झाल्यानंतर मग पुढे काय करायचं ते मी दाखवते तुम्हाला. तर बघा फ्रेंड्स, आता कॉर्न आता छान असे उकडून झालेले आहेत. हे बघा, मस्त असे उकडलेत. त्याच्यानंतर आता मी गॅस बंद करते आणि थोडं झाकण ठेवून त्याला गार करून घेते. मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते काय करायचं ते. ठीक आहे, तर सोबतच राहा. इथे कढई ठेवलेली आहे तापायला, त्याच्यामध्ये आता मी काय काय मिक्स करते ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी घेतलं आहे एक लिंबू घेतला अख्खा, एक मिरची घेतली आहे, हा एक मसाला घेतला आहे गरम, हळद घेतली आहे, हा मॅगी मसाला, हा एक हा एक मिक्स मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली एक चमचा, एक चमचा मिक्स मसाला, त्याच्यानंतर हे मॅगी मसाला घेतला आहे, एक चमचा आपला लाल तिखट, पण ते एकपेक्षा पण मी कमी घेतलं, एक लिंबू घेतलं अख्खं आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे. आणि कॉर्न तर आपले उकडून झालेलेच आहेत. तर आता मी इथे कढई ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये मी आता बटर ॲड करते आणि दाखवते परत मी तुम्हाला. हे इथे उकडलेले कॉर्न आहेत. मी इथे बटर दोन चमचे ॲड केलेलं आहे. ॲक्च्युली कॅमेरा मी स्टँडला नाही लावते, त्याच्यामुळे मी पटापट तुम्हाला रेसिपी दाखवते, कारण रेसिपी ही थोडी छोटीच आहे, ती काय फार मोठी नाही आहे. आणि हे चटपटीत जे कॉर्न्स आहेत ते मस्त पाऊस पडल्यानंतर बनवायचे आणि खायचे गरम गरम. तर आता मी इथे दोन चमचे बटर ॲड केलं आहे. आता मी सगळे हे जे काही मसाले आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करते आणि तुम्हाला परत दाखवते. आता मी इथे पहिली मिरची टाकते आहे, एकच मिरची घेतली होती ती, ती बटरमध्ये मिरची टाकते आहे. त्याच्यानंतर हा मिक्स मसाला, त्याच्यानंतर हळद, हा मॅगी मसाला आणि हे लिंबू जरा बाजूला ठेवते. त्याच्यानंतर हा आपला तिखट मसाला, हे सगळं त्याच्यामध्ये टाकते.
आणि असं सगळं मिक्स करून घेते. त्यात छान मिक्स करून घेतलं. गॅस एकदम कमीच ठेवायचा. तर आता आपण गॅस बारीकच ठेवला आहे. त्यातली अर्धी कोथिंबीर आता ह्याच्यामध्ये मी ॲड करते आहे. हे सगळा प्रोसेस फटाफट करायचं, नाहीतर आपला मसाला जळू शकतो. त्याच्यानंतर मग हे पटकन इथे जे कॉर्न आहेत ते ॲड करायचे त्याच्यामध्ये. हे असं मिक्स करायचे त्याच्यामध्ये आणि मग हे चटपटीत कॉर्न असे चांगले ढवळून घ्यायचे सगळे व्यवस्थित. चटपटीत कॉर्न मी ते खाली उतरवले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी लिंबू आहे, लिंबू ते मी वरती त्याला पिळलं नाही, तर आता मी खाली उतरवल्यानंतर आता लिंबू ह्याच्यावरती पिळते आणि मग तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघा, मस्त आपले कॉर्न आता तयार झालेले आहेत चटपटीत. त्याच्यामध्ये मी लिंबू वगैरे छान पिळून कोथिंबीर आणखीन वरून मी गार्निशिंग केलेली आहे. आधी आतमध्ये पण टाकली होती आणि ते थोडेसे कॉर्न एक्स्ट्रा उकडलेले ते होते दाणे, तर ते पण मी तिथे हे सर्व केलेले आहेत. तर असे चटपटीत कॉर्न तुम्ही खरंच बनवा, मी जसं तुम्हाला बनवून दाखवले त्याप्रमाणे, आणि खा आणि मस्त मजा करा. सॉरी गाईज, माझे ब्लॉग्स आता काही येत नव्हते सध्या, खूपच थोडं मी अडचणीत होते. त्याच्यावर मी एक व्हिडिओ तुम्हाला बनवणार आहेच, ते मी तुम्हाला सांगेन माझी समस्या काय होती ते, तेव्हा आपण नक्कीच बोलू. तर बघा, ही कॉर्नची छान मस्त पावसाळ्यामधली मी रेसिपी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. तर असे बटरमधले चटपटीत कॉर्न तुम्ही बनवा. मुलांना जर द्यायचं असेल तर थोडे मसाले जे मी टाकले आहेत ते अगदी कमी टाका, आणि जर मसाले स्किप केले तर नुसतं हळदीवर पण तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. सेम प्रोसेस, फक्त मसाला ॲड नाही करायचा. तर चला तर मग आता पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन भेटूया लवकरच आपण. तर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनेलला लाईक करा आणि शेअर तर नक्कीच करा. तुमच्या मैत्रिणींनासुद्धा नोटिफिकेशन जाईल आणि माझ्या रेसिपीला भरपूर लाईक्स आणि सबस्क्रायबर मला मिळतील. तर पुन्हा आता लवकरच भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन. तर चला, बाय बाय, टेक केअर. तुम्ही घ्या तुमची काळजी, मी पण माझ्या परिवाराची काळजी घेते. सी यू आणि पुन्हा लवकरच भेटू. Bye bye, take care.
गुलाबाला नाही कळत, गुलाबाला काही कळत नाही आपल्या आपण कोणाच्या हातात जाणार.